हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. चहा पिले का सगळेजण? ए श्री, इल बा. ಬಾಗ್ಲ ಮುಚ್ಚು. ಕನ್ನಡಿ ಅಲ್ಲಿ ಬಾ. हाय, चहा झाला का? झालाय. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. लाईक करा लाईव्हला. खूप छान, thank you. A like करा, लाईव्हला लाईक करा ना दादा. लाईक करा. लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लवकर लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं ना मला खूप आनंद वाटतोय हो मित्रांनो. तुम्ही म्हणसाल ही काय सारखी सारखी लाईव्ह घेती, काय करती. माझं वॉच टाइम वाढलं नाही म्हणून मी सारखं सारखं लाईव्ह घेते. हो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. हाय, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, फटाफट सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. लाईक करा, लाईक करा. ओ एम जी, लाईक करा मित्रांनो. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मला इंग्लिश येत नाही. आणि बाबा तू शायरी टाकू नको तेवढं तेवढं मोठं बर का. लाईक करा. मला इंग्लिश येत नाही, आधीच सांगते. तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करता, मी त्याचं उत्तर देत नाही आणि तुम्ही म्हणसाल उत्तर देत नाही काय नाही बर का. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बोला, लाईक करा. ए घाणेरडे, लाईक करा. ए ए दमनी येठ हात दमनी. लाईक करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा प्लीज. काय ಮನ್ಯಾಗ ಮನ್ಯಾಗ ಕಾಲ್ ಒರ್ಸ್ಕೊಂಡ್ ಮನ್ಯಾಗ ಬಂದ್ ನೋಡು. ಶ್ರೀ ನಿಮ್ಮ ಮನುಷ್ಯ ಐತೆ ಅಂತ ದನ ಐತಿ. ಆ ಲೈಕ್ करा, लाईक करा यार मित्रांनो. गवाराची भाजी कोणाला कोणाला आवडतंय का? गवाराची भाजी, सॉरी गवाऱ्या कोणा कोणाला आवडतंय गवाराची भाजी? लाईक करा, लाईक करा मित्रांनो. नमस्कार ताई, नमस्कार, हॅलो. यो नमस्कार, जय मल्हार. ನೀನು ಒಂದ್ ಜಾಗಿ ಶಾಂತ ಕುಂದ್ ಒಂದ್ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟಿದಲ್ಲ. ಹಾ ದನ ದನ ಕ್ವಾಣಿನ ಹರಡ್ಬೋದ್. ಫ್ಯಾನ್ ಬಂದ್ ಮಾಡು. ಲೈಕ್ करा मित्रांनो, लाईक करा. जय मल्हार. फॅन बंद माಡು. श्री हॅलो. ताई गाव कोणतं? सोलापूर आहे गाव. हॅलो.
आम्ही सांगलीकर. बर, आम्ही सोलापूरकर दादा. टाकून ಸರಿ ಕೈ ಹತ್ತ ಸರಿ ಇದು. गाव नाही, सोलापूर सिटी आहे. हा, सिटी शहर आहे. आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतो. प्रॉपर गाव वडकबाळा आहे आणि आता राहायला सोलापूर सिटीमध्ये आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर शहरामध्ये आहेत का शहर सोडून दुसऱ्या गाव म्हणजे खेडेगावात आहेत? गावाचं नाव सांगा का सिटीमध्येच राहतात ते सांगा. मोहोळ सासरवाडी आहे. होय. एसरी बा प्लेट आले. मोहोळ सासरवाडी आहे तुमचं. ಅದು ಪ್ಲೇಟ್ ತುಂಬ. मोहोळ पण तालुका आहे ना दादा. जुनोनी. बर. सोलापूर जिल्ह्यामध्ये जुनोनी गाव. होय. चला मारती. खंडाळा पापरी.
हा ತೋತಕತಾವೆ ಹಂಗ ಹೋಗ್ತದ ಮಮ್ಮಿ ಅಂದ್ರ. खंडाळा पापरी गाव आहे का? श्री फॅन बंद मारतोस. भाभी जी राम राम, क्या हाल चाल है जी? आप कहाँ से हो? बढ़िया हाल चाल बढ़िया है और हम सोलापुर जिला से आते हैं. तुम्हाला माहित आहे का? नाही हो दादा. ಶಿಳ್ಬಡ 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 ಅದು ಎಲ್ಲಿಟ್ಟಿ? ತೋ ಇದು ಹಿಂಗ ಮುರಿ, ತೋ ಹಿಂಗ ಮುರಿ ಮುರಿ ತೋ ಮುರಿ. ಇನ್ನ ಮುರ್ಲಿತಿಲ್ಲ ನೋಡಿ ಹಿಂಗ ನೋಡಿ ಹಿಂಗ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भाभीजी नमस्कार. रत्न सिंह नसिंह नमस्कार भैया, रत्न सिंह भैया. भाभी जी आप किधर हो? हो रहा है ना, बारिश हो रहा है है बारिश. श्री निर्णा आडबडा. ताई मी गाडी चालवत आहे, मी आता लाईव्ह मधून जातो. बर दादा चालतंय. दादा तुम्ही कमेंट टाका ना एक माझ्या व्हिडिओला. ऐका नाही. इधर बारिश. यान म्हणते. आप कहाँ से है मैडम? हम सोलापुर जिला से है सर.
तुम्हीच बोललाय ना, मग हिंदीमध्ये कमेंट केलता म्हणून मी हिंदीमध्ये बोलले. मला वाटलं तुम्ही हिंदीमध्ये बोलताय काय. कमेंट तर हिंदीमध्ये आहे. मराठीमध्ये बोला ना, तेच म्हणते की तुम्ही हिंदीमध्ये कमेंट टाकला, मला हिंदीमध्ये उत्तर द्यावं लागलं.
टोपी.
कसे आहात तुम्ही ताई? कसे आहात? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? ಹೇ, ಮನಿಯಾರ ಹೊಲಸ ಯಾಕೆ ಮಾಡ್ಲಿತ್ತಿದ್ದಿ? ಯಾಕ ಏಟ್ ತಿಂದದ ನಿನಗ? ಸುಮ್ ಕುಂದ್ರಲಿಕ್ಕೆ ಯಾನ್ ಹೊಂಟದ ನಿಂದು? ಏ ಸುಮ್ಮ ಬಿಡು. ಇವು ತೋ, ಇವು ತೋ, ತಗೋ, ಇವು ಹಿಡಿ. ಇವು ತೋ, ಎಳಿ ಎಳಿ, ಇವು ಎಲ್ಲ ಹಾ ಮಾಡ್ಬಾನಿ.
ಯೋ.
ತೋ ಇವು. ಈಕಿಗೆ ಅಲಚಿದು.
ಯೋ.
ಬಾಲಾಜಿ ಭೂತೇಕರ್, ಹಾಯ್ ಹಾಯ್ दादा. इंग्लिशमध्ये कमेंट टाकत आहेत कोणी कोणी, मला उत्तर देता येत नाही. मला इंग्लिशच येत नाही तर उत्तर कुठं देऊ मी?
ನಾನು ತಡಮೆ.
आम्ही जळगाव जिल्ह्यामधून आहे मॅडम. बर, तुमची भाषा कोणती आहे? कन्नड, मराठी. बालाजी दादा, कन्नड मराठी दोन्ही आहे. ಏ, ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಿದ್ದೇನೋ? ಏನು ಮುರ್ಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿನಾ? ಕಡ್ಲಿಕ್ಕ ಹೇಳಿನು? ತಲ್ ಹೇಳಿನು? ಆಕಿ ಒಂದು ತಿಳಲ್ತಿಲ್ಲ, ನಿನಗ ತಿಳಲ್ಲ. ತಿಳ್ಕೊಂಡ್ರೆ ಚಂದಾಗಿ. ಇವು ಸುಲಿ ಹಿಡಿ. ವಾಲ್ ಅಂದ್ರೆ ಬಿಡು, ಏಡ್ತೈತಿ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೊಂದು ಗೆಬ್ಬಿ ಕೊಡ್ತಾ. ಸರಿಯಾ? कन्नड चांगली बोलता आणि मराठी पण. Thank you. ಗಬಸ್ಕಿರ ಕಶಾಲ ಗೋಪನ करता? ಗಪ್ಪಲ ಒಮ್ಮೆ ಹೇಳುತ್ತೀವಲ್ಲ. ಇವು ಸುಲಿ ಹಿಡಿಯಲ್ಲ, ಇವಕ್ಕೆ ಏನಾಗ್ಯದ ಹಿಡಿ. ಇವು ಬಿರ್ಸ್ ಬಿರ್ಸಿದ್ದು ಸುಲಿನಿ ಹಿಡಿ. ನೋಡಿ ವೇಸವ ಏನ್ ಸುದ್ದಿ ನೋಡಿ. ಅವು ಒಣಗ್ಯಾರ ಆಲಕ್ ಬೇಕೇನ್ ಬೇಡ? ಎಲ್ಲ ಹಾಳು ಮಾಡಿದ್ರೆ ಹೆಂಗೆ? ಆಕಿ ಬಿ ಎಳಕ ಎಳಕ ತೋತಾಳ, ನೀನು ಎಳಕ್ ಎಳಕ್ ತೋತಿ. ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದು? ಒಣಗಿ ಏನ್ ತಿನ್ನೋದು? ತುಗ ಹಿಡಿ. ಮುರ್ಲಿಕ್ ಬರಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಶಾಂತ ಸೈಲೆಂಟ್ ಆಗಿ ಕುಂದ್ರ ನೋಡು, ನಾ ಹೇಳ್ತಾನ ಈಗ. कळत नाही ना मला, कन्नड कळत नाही. बर.
शिका मग, कन्नड कळत नसेल तर शिकायचं. <laughs> तुम्ही मी सोलापूरमध्ये राहते. सोलापूर. बाबू सोना लाडू लाडू बाय. तुमचं तुम्ही शिकायचं हो दादा. म्हणजे शेजारी पाजारी कोणी बोलत असेल तर त्यांच्याकडून समजून घ्यायचं. ह्याला म्हणलं तर ह्याला काय म्हणजे ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात विचारून घ्यायचं.
ನೋಡು.
हम्म. हम्म. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮನೆಯೆಲ್ಲ ಯಾಕೆ ಮಾಡ್ಲಿತ್ತೀನಿ? ಹಾ, कोणी नाही कन्नड असतील, कोणी नाही म्हणलं तर कसं काय असते तो विचारून घ्या. ಬೇಕಾಟಿಲ್ ವಾಡ್ದ ಮೈಲಿಡು ಸೈಡ್ ಕಡ್ನಿ ಬೇರೆ ಮಾಡೋಣ ತರ್ವಣಿ. ಬೇಡ ದಮ್ಮೋ ಬಿರ್ಸವು ಕೆಲಕ್ ಬರ್ಲವು. ಇಲ್ಲಿ ಬಿಕಾಟು.
ಇವು ಓಲಿ ಬರಲ್ಲ ಇವನು ನೋಡುತ್ತೆ ಒಬ್ಬ ಒಣಗಿ ಬೇಕು ಒಣಗಿ ಈಗ.
ಸರಿ.
ಚಾಕನೆ.
ಚಾಕಿಲ್ಲ, ನಾ ಸೋಸ್ತ ಸರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ.
ಸರಿ ಜರ ಇದು ಬೇಕಾದದ.
ಹ್ಮ್. होय.
गवाराची शेंगा आहेत, ते नीट करायला. तुम्हाला कसं काय कळलं? मग तुम्हाला कन्नड समजतंय? ऐ जानू, सुमा.
थोडं थोडं.
तर चला, बाय.
बाय. हे.
इधर.